लग्नाचे आमिष दाखवून अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार. आंधळ येथील एका सतरा वर्षीय मुलीला आरोपी अमोल विजय लोखंडे, राहणार नावली, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम याने सात डिसेंबरला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेले. त्यानंतर नाशिक येथे सदर मुलीच्या मनाविरुद्ध आरोपीने शारीरिक संबंध ठेवले. वाशिम जिल्ह्यातील आंधळ येथील एका अल्पवयीन मुलीस पळवून नेत शारीरिक संबंध ठेवले. या प्रकरणी डोणगाव पोलिसांनी दोन मुलांच्या बापाला अटक केली असून त्या आरोपीला पोलीस कोठडी सुनावली आहे. आंधळ येथील एका सतरा वर्षीय मुलीला आरोपी अमोल विजय लोखंडे, राहणार नावली, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम यांनी सात डिसेंबरला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेले. त्यानंतर नाशिक येथे सदर मुलीच्या मनाविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. याबाबत मुलीच्या आईने डोणगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ठाणेदार अमरनाथ नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप सावळे व कर्मचाऱ्यांचे पथकाने आरोपींचा शोध सुरू केला. अल्पवयीन मुलगी व आरोपी हे शिरपूर पोलीस स्टेशनला आल्याचे समजताच पोलीस निरीक्षक सावळे व पथकाने आरोपी व अल्पवयीन मुलीला डोणगाव पोलीस स्टेशन येथे आणले. चौकशी केली असता सदर मुलीने आरोपीने लग्नाचे आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध ठेवल्याचे सांगितले. आरोपीला अटक करून आरोपीविरुद्ध कलम पोक्सोनुसार आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केले. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता आरोपीला दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Washim.